तर आपण मगाशी बघितले, आपण बोक्शा लावलेले आहेत. अजून एक लावायची, कारण कोलबी मिळते. बघा, ही पण बोक्षी आपण लावून येऊया पटकन, कारण पाऊस पण भरपूरच आहे. आज कोलबी भरपूर मिळेल मित्रांनो. तर चला जाऊया आपण. तर इथं पाणी जाते बघा, या ठिकाणी पाणी, पाऊस भरपूर पडल्यामुळे बघा इथून पाणी जाते. आपण इथं पिशवी लावून घेऊया पटकन. इथून पाणी जाते, पाणी जाऊन द्यायचं नाही. लावून घेतो पिशवी. हे बाकीचे पिशवी आपण तिकडे लावू. हे बघा, ही बोक्षी लावायची त्या ठिकाणी लावून घेऊया. तर ही बघा, आपली ही बोक्षी आहे, मागाशी आपण लावून गेलतो. ह्याच्यात बघूया आता काय कोलबी आहे ती. हां, चालूच ठेवलीस ना व्हिडिओ? हां.
हो.
ह्याच्यात बघूया किती कोलबी आहे. मित्रांनो, बघा कोलबी आहे ह्याच्यात. हे बघा ओढतंय, तुम्हाला दिसत असेल, काढून तुम्हाला दाखवतो. ह्याच्यात सर्व काढून घेऊया पहिले, नंतर मग एकदाच तुम्हाला दाखवू किती कोलबी मिळाली ती. ही बघा, आपल्याला पहिल्या बक्षीत एवढी मिळाले. तर पुढली बक्षी बघूया आपण.
तर इथं मित्रांनो कमी आहे, तर आपण ही काढून दुसऱ्या जागेवर लावूया. हिला काढूया, दुसऱ्या जागेवर लावू, तिथं बघूया कोलबी मिळते का आपल्याला. ती आपण काढून घेऊया. कचरा बघा मित्रांनो किती आले त्याच्यात. बंद कर. तर हे बघा, ही काठी खराब झाली मित्रांनो. आपण दुसरी काठी आणलेली आहे, ही काठी टाकून घेऊया. पूर्ण खराब झाली ही काठी, तुटली ही बघा इथून. ही आता आपण काढू हिला, दुसरी टाकायची. हे बघा मित्र, व्यवस्थित आता हे वंड पाण्यात सुद्धा आपण लावू शकतो. चला आपण ही आता दुसऱ्या ठिकाणी लावू. चला, तर आपल्याला त्या ठिकाणी आता लावायची आहे बोक्षी, ही आपली ते लावून घेऊया पटकन.
हं? कोणी लावले?
काय माहिती गेला चला गेली.
हं.
तर आपण आता ही इथं पुन्हा इथंच लावूया. तिकडे पाणी भरपूर आहे मित्रांनो, तर इथंच आपण लावून घेऊ तिला.
आता हे आपण लावून घेतलेले आहे बघा, हे बांधायची, कारण का कधी जर रात्री पाऊस जास्त पडला तर बुक्षी होऊन जाण्याची शक्यता असते, म्हणून बांधून घ्यायची. पाणी मित्रांनो सगळीकडूनच जाते. आज भरपूरच पाऊस पडलाय, त्यामुळे पाणी भरपूरच वाहते. बघा किती चारी साईडून पाणी जाते. तरी पण आपण त्या बंदोबस्त व्यवस्थित करायचा, जेणेकरून पाणी कुठला गेला नाही पाहिजे, पाणी त्यातच गेला पाहिजे. हे बघा, चला आपण दुसऱ्या बक्षीत जाऊया, किती आहे कोलबी ती बघूया. तर आता ही बघा, ही आपली दुसरी बोक्षी आहे. ही बघा मित्रांनो, ही दुसरी बोक्षी ह्याच्यात बघूया काय आहे का, कोलंबी आहे का ह्याच्यात बघूया. मित्रांनो हे बघा, ह्याच्यात भरपूरच कोलंबी आहे. बघा पूर्ण भरले. हे बघा शिंगाल्या सुद्धा आहेत. आज भरपूर कोलंबी आहे मित्रांनो, भरपूरच मिळते आपल्याला. बघा मित्रांनो, चिवणा सुद्धा आहे, शिंगाल्या छोट्या, ते घ्यायच्या नाही.
उडतंय मित्रांनो ती. ही बघा साईज बघा, मोठ्या साईजची कोलबी आहे सर्व. सर्व ओतायची. निघाला भरपूर मित्रांनो, चिवना जाम पडतोय. तर व्यवस्थित फिटिंग बांधायची मित्रांनो, कारण का आपल्याला आता आपण एवढ्यात आता येणार नाही आहोत, आपण आता डायरेक्ट सकाळी येणार आहोत. त्यामुळे एकदम फिटिंग बांधायची आणि व्यवस्थित चेक करायची, कुठं निघाले नाही ना, ठोकून घ्यायची पुन्हा. ही बोक्षी आहे, चला त्यात जाऊन बघूया. पाऊस सुद्धा कमी झालाय. तर ही बघा मित्रांनो, ही आपली आता बोक्षी आहे, एक तिसरी बोक्षी आहे बघा, तुम्हाला दिसत आहे. हे बघा, इथं आपल्याला जायचं आहे, ह्याच्यात बघूया का मिळतंय का. आता ही सर्वात मोठी बोक्षी आहे आपली, त्यात नक्की असेल. इथे खुल्या मित्रांनो, ही बघा पूर्ण भरले मित्रांनो. ही बघा किती कोलंबी, शेवाली सुद्धा भरपूर आहे, ह्यात कोलंबी सुद्धा भरपूरच आहे बघा. आता आपण सोडून गोंठीत घ्यायची प्रॉपर. बघा, बघा मासा सुद्धा आलेला आहे याच्यात. बघा कोलंबी पण बघा मित्रांनो भरपूरच आहे याच्या आतमध्ये. आपण एक गोंठीत ओतून घेऊया, आपली आखीत राहणार नाही, आखी छोटी आहे, त्यामुळे ह्याच्यात ओतू आपण.
तर आता आपण कोलबी साफ करून घेऊया. ही बघा, चिवणा बघा किती आहे मित्रांनो. हा बघा, हा चिवणा सोडून द्यायचा सर्व. हा बघा मित्रांनो किती चिवणा बघा, मोत्या सुद्धा आहे, चिंबोरा सुद्धा आहे, छोटा आहे तो, त्याला थोडी बघा कोलबी बघा, कोलबीची साईज बघा. हा बघा खरबा सुद्धा आहे. हा पण मासा आहे बघा. ही बघा मोठी मोठी कोलबी आहे. सर्व साफ करून घेऊ आपण पटापट पाऊस यायच्या अगोदर. स्टॉप कर चल.
बस. हां, वापरा.
ही बघा आपल्याला ही मोठ्या बोक्षीतली आहे, बघूया ह्याच्यात किती आहे. अरे ही बघा मित्रांनो कोलबी बघा, ही बघा, ही बघा कोलबी, दाखव जवळून. ही बघा किती कोलबी आहे बघा ह्याच्यात. एक मगाशी मासा सुद्धा होता ह्याच्यात. हा बघा, बघा आणि कोलबी बघा. सर्व आपण घेऊया पटापट पटापट भरून. इथे कचरा सुद्धा बघा भरपूरच आहे. ही बघा शेवाळे आहे.